संध्याकाळचा टाइम झाला होता आणि मी आणि समीरने अचानक प्लॅन केला की आज चायनीजला जाऊया. बरेच दिवस चायनीज खायला गेलो नव्हतो, म्हणून आजचा दिवस काढून आम्ही निघालो समीर आणि मी आबलोलीमध्ये चायनीज खायला. आपली गाडी काढली आणि निघालो आम्ही चायनीज खायला आबलोलीमध्ये. कसं आहे ना, आपण रोज रोज घरातल्या जेवणाची चव घेतोच, पण कधीतरी आपण बाहेरच्या जेवणाची पण चव घेतली पाहिजे. आपल्या गावातल्या रस्त्याला बाय बाय करून आम्ही आलो मेन रोडला. चायनीज खायला जायचा प्लॅन आमचा बऱ्याच दिवसापासून ठरला होता, पण आम्हाला दोघांना पण टाइम भेटत नव्हता. आजचा पण चायनीज खायचा प्लॅन झाला नसता, पण आज रविवार होता म्हणून अचानक प्लॅन ठरला. आता मंडळी, आपण येऊन पोहोचलो आबलोलीमध्ये. संध्याकाळ होती म्हणून आबलोलीचे दुकानं बहुतेकशी बंद होती. मग आम्ही हॉटेल पियुष येथे चायनीज खायला गेलो. आम्हाला पहिला दोघांना टाइमपास दिला. मग आम्ही दोघांनी हाफ चिकन ट्रिपल राईस मागवला. थोड्या वेळानंतर आपल्या समोर दोन सूप आणि दोन चिकन ट्रिपल राईस आले. आबलोलीमध्ये चायनीज खायचा तर हॉटेल पियुष इथे. मंडळी, सुपाची क्वालिटी एवढी भारी होती ना की एकच नंबर सूप लागत होता. मी आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी चायनीज खाल्ला, पण इथे भेटलेल्या चायनीजची चव आजपर्यंत कुठेच भेटली नाही. सूप काय, राईस पण एवढा जबरदस्त लागत होता ना की एकच नंबर लागत होता. मंडळी, पियुष हॉटेलमध्ये फक्त चायनीज नव्हे तर वेगवेगळ्या अजून व्हरायटींची क्वालिटी एकच नंबर. आम्ही एवढा सारा चायनीज खाऊन आम्ही निघालो घरी. चला मंडळी, भेटू अशा पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये.